नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड आवकाली दोन क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकाली पंचेचाळीस क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये जात आहे. काटे हरभरा. पुढील बाजार समिती धुळे आवकाली सहा क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये जात आहे. लाल हरभरा. पुढील बाजार समिती सिल्लोड भराडी आवकाली तीन क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये जात आहे. लाल हरभरा.